प्रतिष्ठापनेनंतर दुसऱ्या दिवशी अयोध्येमध्ये रामलल्लाच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. दुपारपर्यंत 2.5 ते 3 लाख भाविकांनी दर्शन घेतलं. सुरक्षा व्यवस्था तोडून भाविक मंदिरामध्ये जात होते. पहिल्याच दिवशी भाविकांचा हा प्रतिसाद बघता त्यांना आवरताना पोलीस प्रशासनाची अक्षरशः दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. बघूयात. रामलल्लाच्या दर्शनासाठी झालेली ही गर्दी. प्राणप्रतिष्ठेनंतर अयोध्येत सर्वसामान्य भाविकांसाठी रामलल्लाचं दर्शन सुरू झालं. पहिल्याच दिवशी जमलेल्या प्रचंड गर्दीनं सुरक्षा व्यवस्था तोडत मंदिरात धावत पळत प्रवेश केला. मंदिर परिसरात दर्शन घेणाऱ्यांची गर्दी पाहता चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थिती ओढवल्याचंही पाहायला मिळालं. पहाटे 3 वाजल्यापासून मंदिराच्या बाहेर भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं होतं. जवळपास 2.5 ते 3 लाख भाविकांनी दुपारपर्यंत दर्शन घेतल्याचं सांगण्यात येत आहे. तर तितकेच भाविक अजून दर्शनासाठी बाहेर ताटकळत असल्याचीही माहिती आहे. रामलल्ला मंदिराच्या वेळापत्रकानुसार दुपारी 12 ते 2:30 या काळामध्ये मंदिर हे दर्शनासाठी बंद असल्यानं सुद्धा गर्दी वाढताना दिसतेय. आपल्या लहानग्यांना घेऊन दर्शनासाठी या रांगेत हजारो भाविक हे उभे आहेत. पहिल्या दिवशी रामलल्लाचं दर्शन व्हावं अशी त्यांची इच्छा आहे. गर्दीमुळे कोणताही त्रास होत नाही, फक्त रामलल्लाचं दर्शन घेण्याची इच्छा असल्याचं भाविक सांगतायत.
आज तो कल ही दर्शन करने के लिए आए थे, पर कल रोक दिया था, आज तो करके ही जाएंगे.
जय श्री राम.
जय श्री राम. यहाँ पे हम कल ही आ चुके थे, पर थोड़ा बाउंड्री पे ही रुक गए थे. भीड़ बहुत है
यहाँ पे बहुत भीड़ है.
पर भीड़ की चाहे हमें आज कुछ फिक्र नहीं है, हमें बस रामलला का दर्शन करने है आज.
तर रामलल्लाच्या प्रथम दर्शनासाठी उत्साही असलेल्या भाविकांनी शिस्त पाळण्याची गरज असल्याचं मत हे पोलीस अधिकारी व्यक्त करतायत. रांगा तोडून सुरक्षा व्यवस्था भेदून मंदिरात प्रवेश केल्यानं सगळ्याच भाविकांना त्रासाला सामोरं जावं लागेल असा इशाराही देण्यात आलाय.
अभी दर्शन तो लगातार चेक करा रहे हैं, पर चूंकि संख्या लोगों की ज्यादा है और हम चाहते हैं लोग अपना धैर्य न खोएं, हमारी बात माने और धैर्यपूर्वक उन्हें इंतजार तो करना पड़ेगा. जो लोग आगे हैं, जब वो दर्शन पूरा कर लेंगे तो पीछे वाले लोग आगे जाएंगे. किसी को असुविधा ना हो, इसका ध्यान रखना हमारा प्रथम दायित्व है. उसी दायित्व का हम लोग निर्वहन कर रहे हैं और लोगों से अपील कर रहे हैं कि जो निर्देश पुलिस दे उन्हें माने. जिस होल्डिंग एरिया में पुलिस कहे कि यहाँ पर थोड़ी देर इंतजार कर लें, अब बैठ जाएं और बैठ जाइए.
बाहेरच्या राज्यातूनही मोठ्या संख्येनं भाविक अयोध्येत येत आहेत. दर्शनासाठी हनुमानगढीसह इतर मंदिरांबाहेर मोठ्या रांगा लागल्यात. चेंगराचेंगरीसारखे प्रकार घडू नयेत यासाठी शहरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आणि बॅरिकेटिंगही करण्यात आलंय. तरीही अयोध्या शहरात भाविकांची गर्दी प्रचंड प्रमाणात असल्याचं दिसतंय. कडाक्याच्या थंडीत शरयू नदी काठावर स्नानासाठी मोठी गर्दी पाहायला मिळते. काही जण पायी आणि सायकलवर सुद्धा अयोध्येमध्ये दर्शनासाठी आलेत. या सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी वाहतुकीत काही बदल करण्यात आलेत. वाढत्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाकडून सुद्धा प्रयत्न करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अयोध्येची हवाई पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतलाय. 500 वर्षांनी रामलल्ला त्याच्या महालात राहण्यासाठी आलाय, त्यामुळे त्याच्या दर्शनासाठी उसळणारी गर्दी सुद्धा तितकीच मोठी आणि स्वाभाविक आहे. अशा स्थितीत या उत्साहातून आनंदावर विरजण पडू नये याची काळजी प्रशासन आणि भाविकांनी घेण्याची गरज आहे. वाढती गर्दी पाहता मंदिराच्या वेळापत्रकात आणि मंदिराच्या दर्शन व्यवस्थेत बदल करण्याची अपेक्षा व्यक्त होते. शिवाजी काळेसह प्रसन्न जोशी, pudhari news, Ayodhya.